नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या चर्चेत जे आपण कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करतोय त्या चर्चेमध्ये, या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आजचा आपला जो व्यवसाय, आपलाचा जो चर्चा आहे, संवाद आहे, तो पंचवीस किलो S O P, पंचवीस पोती S O P फायदा कसा मिळवाल ह्याच्यावर आपण चर्चा करतो. आणि तुफान रिझल्ट्स बागायतदारांना इथून पाठीमागं सुद्धा केले आणि मिळाले. बागायतदार बंधूंनो, मी आपणाला एक विनंती करतो की हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. नवीन असाल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा, कारण असल्या कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती आपण जे करतोय ते आपल्या सगळ्या बागायतदारांना समजेल आणि त्या पद्धतीनं आपण कमीत कमी खर्चात काम करण्याचा प्रयत्न करू. बागायतदार बंधूंनो, पंचवीस किलो S O P पंचवीस पोती सल्फेट ऑफ पोटॅशचा फायदा मिळवायचा असेल तर आपल्याला एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, अंतरायचा जमिनीवर, अगदी हलका छोटा असला तरी चालेल. त्याच्यावर पाचशे किलो शेण घ्यायचं आणि ती पाचशे किलो शेण त्या कागदावर समान पसरायचं. हा कागद मात्र झाडाखाली घ्या, खोली किंवा रूममध्ये किंवा शेडमध्ये सुद्धा नको. जर झाडाखाली घेतला तर त्याच्या अजून चांगले रिझल्ट्स मिळतील. शेड असेल जिथं हवा खेळती आहे अशा ठिकाणी चालेल, पण पॅक बंद खोली असेल तर अजिबात नको. मोकळ्या हवेत हे आपला खाली कागद अंतरायचा, त्याच्यावर शेण देशी गाईचं मिळालं तर सोन्याहून पिवळं, नाही मिळालं तर जे आपल्याला गाई किंवा शेण ह्याचं मिळेल, म्हैशीचं मिळेल, त्या जरा आपण एकत्र पाचशे किलो केलं आणि ते जमिनीवर पसरायचं. त्याच्यावर पन्नास किलो शेंगपेंड आणि पंचवीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश हे एकत्रित चांगलं मिसळायचं आणि त्याच्यावर पसरायचं आणि ते चांगलं तोडून घ्यायचं. तोडून म्हणजे ते चांगलं मिक्स झालं पाहिजे. असं मिक्स केलेलं शेण, शेंगपेंड आणि सल्फेट ऑफ पोटॅश हे जमिनीवर समान पसरायचं एका कागदावर, असा त्याचा ढीग असा लागत गेला पाहिजे. आणि त्याच्यावर बारदान जे पोत्याचं बारदान जे असतं, गव्हाच्या पिंडीचं जे असतं बारदान, ते बारदान झाकून टाकायचं. त्याच्यावर रोज सकाळी आणि संध्याकाळी वीस लिटर डिकम्पोजरचं आपण पाणी मारायचं.
म्हणजे त्या डिकम्पोजच्या बॅक्टेरिया त्या एसओपीत जातात, त्या पोटॅशमध्ये जातात आणि तिचे कंपोस्ट तयार करतात आणि ते तयार केलेलं कंपोस्ट हा सल्फेट ऑफ पोटॅशचा एक बंच तयार होतो, कारण त्यात बॅक्टेरिया खूप चांगल्या पद्धतीने वाढतात डिकम्पोजरच्या. आणि त्या बॅक्टेरिया ह्या जमिनीत ज्यावेळी आपण टाकतो, झाडाखाली थोडं थोडं त्यातलं ठिबक खाली टाकतो, त्यावेळी आपल्याला त्याचे रिझल्ट अत्यंत खतरनाक मिळतात. हे जे डिकम्पोजर टाकायचे ते सात ते आठ दिवसापर्यंत टाकायचं ना, आठ दिवसानंतर ती स्लरी घ्यायची आणि प्रत्येक झाडाला थोडी थोडी टाकून द्यायची. अजून एक गोष्ट आहे, ह्या ज्यावेळी आपण डिकम्पोजर मारू, पाणी मारू, ज्यावेळी बारदान ज्यावेळी आपण उघडू त्यावेळी त्यात तुम्हाला थोड्याशा आळ्या झालेल्या दिसतील. त्या महत्वाच्या आळ्या आहेत, त्या तशाच उचलायच्या, तसंच ते शेण उचलायचं, त्याला हँडग्लोव्ज घालायचे आणि ठिबक खाली थोडं थोडं टाकून द्यायचं, ठिबक चालू करून सोडून द्यायचं. आपल्याला ह्यातून पंचवीस किलो एसओपीत पंचवीस पोती सल्फेट ऑफ पोटॅश टाकलेल्याचा फायदा मिळेल. खतरनाक रिझल्ट मिळतात. बागायतदार बंधूंनो, इथून पुढची सगळी शेती आपल्याला ह्या पद्धतीनंच करावी लागणार आहे, कारण वाढते दर, वाढत्या औषधांचे दर, खतांचे दर आणि आपलं असलेलं हवामान याचा विचार करता इथून पुढच्या काळात कमीत कमी खर्चातच द्राक्ष शेती करावी लागेल. अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण वातावरण डेव्हलप करायचा प्रयत्न करायला लागलोय. आणि यात अजून एक गोष्ट अशी आहे की इतर बरीच लोक सुद्धा आता म्हणायला लागली की आम्ही कमीत कमी खर्चात शेती तुमची करून देतो, किंवा आम्ही कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करायचा प्रयत्न करायला लागलोय, किंवा आमची कंपनी तुम्हाला कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती सांगते. खूप चांगली गोष्ट आहे, मला त्यात अजिबात असूया वाटायचं कारण नाही, कारण कुठल्या नाही कुठल्या माझ्या एकट्यानं हा एवढा मोठा महारथ उचलणं शक्य नाहीये. त्यासाठी सगळ्यांनी जर थोडं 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 बॉन्डिंग केलं आणि शेतकऱ्यांच्या प्रती कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती शिकवली किंवा एकूण शेती शिकवली तर अत्यंत चांगला फायदा होईल. बागायतदार बंधूंनो, आपलं जे अभियान चालू आहे, आपली जी चळवळ चालू आहे, त्या चळवळीला आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने साथ द्यायचा प्रयत्न करताय. अशीच चळवळ पुढे वाढवत नेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.